तुम्ही तुमच्या सासऱ्यांच्या हाताचा चहा किंवा कुठला पदार्थ टेस्ट केलाय का? मी तर आज चहा घेतलाय बघा. पण त्याआधी ना दुपारी हेलिकॉप्टरचा आवाज आला होता, जे की खूप खालून गेलं होतं आणि हातातलं सगळे कामं सोडून मला ते बघायची सवय आहेच एक, थोडासा आनंद भेटतो या गोष्टीमधून सुद्धा. तितक्यात प्रियान प्रेक्षिता पण शाळेतून आले होते आणि ह्या मॅडमचा जुना पुराणा टेंट हाऊस तिच्या नजरेस पडला. तिने रात्री जाऊन तो छतावरून घेऊन आली आणि म्हणली की मला आत्ताच पाहिजे. म्हणलं बाई दुसऱ्या दिवशी करून घेते. आणि शाळेतून आल्या आल्या तिने मला हे काम लावलं होतं, पण याचे पार्ट जोडणं ना जरा किचकटच काम आहे. बऱ्याच प्रयत्नानंतर टेंट हाऊस बनवून तयार होतं, जे बघून प्रक्षिताचे रिॲक्शन असे काय होते. त्याच्यानंतर ताईचा टेंट हाऊस बघायला गोडुली खाली आली होती आणि दोन वेळेस किचन मॅट जे आहे ते रिटर्न केल्याच्या नंतर आजची किचन मॅट जे आहे ते एकदम क्वालिटी आणि कलर मला दोन्ही पण खूप जास्त आवडलं होतं. आता ही काही रिटर्न करणार नाही, कारण की क्वालिटी खरंच खूप छान आहे. प्रोडक्ट मी टॅग केले, तुम्हाला पाहिजे असेल तर. त्यानंतर असं चोरासारखं तयार होऊन आम्ही निघालो होतो मार्केटमध्ये भाजीपाला आणण्यासाठी, कारण की आम्हाला दिवसभर काही वेळ नसतो, कारण की ऑफिसवरून घरी आले की एखादा तास असाच टाइमपास होतो आणि बाहेर कुठे जायचं म्हणले की ही टाइम होणारच. आणि घरी आल्या आल्या गरम गरम चहाचा कप हातामध्ये होता, कारण की मामा चहा करत होते, प्रियान प्रक्षिताला देत होते करून. मला म्हणले तुला पाहिजे का, आणि मी पण घेतला मग. सो तुमचा तुमच्या सासऱ्यांबाबतीचा अनुभव मला नक्की शेअर करा, कारण की माझे सासरे अजिबात स्ट्रिक्ट नाहीत. त्यानंतर रिकामं झालेले जे फ्रीज आहे त्याच्यामधले कंटेनर काढून घेतले, घासून ठेवले, स्वयंपाक केला. स्वयंपाकामध्ये वरण भात भाजी असा स्वयंपाक होता. त्यानंतर आणलेला जे भाजीपाला आहे ते निवडून ठेवायचा होता. ज्या फळभाज्या वगैरे आहेत त्या सगळ्या काढून ठेवल्या आणि जे पालेभाज्या आहेत त्या सगळ्या निवडून निसून करून ठेवल्या. आणि आता कुठं स्वयंपाक करायला मन लागणार आहे, कारण की रिकामं फ्रीज बघितलं की काही सुचतही नाही आणि भरलेलं फ्रीज असलं की काही ना काही नवीन करून खायची इच्छा होते. चला आजच्या दिवसातच सगळं फुल स्टॉप लागला. आता दुसऱ्या दिवशी थोडीशी प्लॅनिंग करायची होती. डोस्यासाठी मी ते डाळ आणि तांदूळ भिजत घातले होते. त्या दिवशी इडली बनवली होती पण डोसा बनवलाच नाही, त्याच्यामुळे हे पीठ आज भिजत घातलं होतं. त्याच्यानंतर चटणीसाठी नारळ जे आहे ते फोडायचा आता उशीर झाला म्हणून कंटाळा केला, आता दुसऱ्या दिवशी फोडते. बटाटे पण शिजून ठेवले आणि असा संपला मग दिवस. तोपर्यंत बाय.